चाललेलो आहे.
खरं तर गरज तुला मेंटल क्लिनिकची आहे.
और नाही, मी झोपलो होतो.
Feel good, you look great, I like you.
Hey guys, welcome to our new vlog. आणि आज आम्ही चाललेलो आहे फायनली खूप दिवसांनंतर मुहूर्त लागलेलं आहे. या दातांना क्लिप बसवायचे आहे ना, तर त्यासाठीच आम्ही हॉस्पिटलला चाललो आहे. पहिले चेकअप होईल, खूप सारे त्यांचे अपॉइंटमेंट असतात, ते घ्यावे लागतं. तर पहिले काय माहिती आता काय प्रोसेस होईल, पहिले चेक होईल की किती गॅप आहे, काय करावं लागेल, सर्व सांगतील ते आज. तर फर्स्ट टाईम चाललो आहे, मला खूप जास्त भीती पण वाटते, धडधड धडधड होते. मी जसं डोक्यात रिमाइंड करते ना की मला आता क्लिप बसवायचे, तर मला असं धडधड धडधड होते, इतकं भीती वाटते ना खूप जास्त, कारण की बोलतात ते लावल्यावर आहे ना खूप पेन होतो. बघू आता. गेटला लॉक लावून घेतले, आता मी ऋषीचा वेट करते, कारण की ऋषी गेलाय मागे गाडी आणायला. रोडचं काम चालू आहे ना, तिथे खूप सारे गड्डे गुड्डे करून ठेवलेले, खूप वेळ लागतो गाडी काढायला. तर ऋषी आता इकडे गाडी पुसून घेतोय एकदा. निघेल का गाडी तिथे? हे बघा इथे गड्डे गड्डे केलेले आहे ना, डोंगर लावलेला आहे पार त्या मातीचा. निघेल का तिथून गाडी? गाडी निघते पण लावताना फार प्रॉब्लेम येतो आहे ना. आणि हे आमच्या गाडीचं मस्तपैकी घर बनवलेलं आहे. गाडी तर पुसली पण त्याची पॅन्ट बघा किती खराब करून घेतली. हे बघ,
जाऊ दे आता.
चल टायर फार खराब होणार आहे पण याच्याने चिप्प्या चिप्प्या आहे तिथं. अरे तिथे ना असे बारीक बारीक चिप्पे आहे, त्याच्याने टायराला प्रॉब्लेम येईल.
नाही, दगड नसले पाहिजे, चिप्पे काही प्रॉब्लेम नाही, स्लिप होऊन जाते गाडी त्याच्यावरून. दगड असले ना की टायरला प्रॉब्लेम होतो.
तर त्या साईडने स्कूटी होती ना, म्हणून ऋषीला इकडून उतरावं लागले. आता चढताना पण इकडूनच चढावं लागल.
तोपर्यंत निघाल ना ती स्कूटी. आता आलोय आम्ही शॉपवर.
तर एक दवाखाना ना आमच्या दुकानाच्या साईडलाच आहे, तर एकदा आम्ही आता तिथे विचारपूस करून येतो डॉक्टर वगैरे आहेत का. आणि आईने मला एवढा शॉर्टकटने आणलं ना, इथून असं आणलंय. आज आम्ही गाडी पण इथंच लावली समोर, म्हटलं हॉस्पिटलमध्ये जायचंच आहे म्हणून इथं लावली. आम्ही शॉपवर आलो आणि त्यानंतर आम्ही गेलो एका हॉस्पिटलमध्ये, जिथे की पूर्ण चेकअप वगैरे केला आणि त्यांनी सांगितलं हे जे वरचे दात आहेत ना ते <laughs> तुमचे डायरेक्ट समोरून येतात, ते हाफ यायला पाहिजे. खालचे दात झाले छोटे, वरचे दात झाले मोठे. त्यांनी पूर्ण एक्सप्लेन केलं नीट, काय काय प्रॉब्लेम आहे, काय नाही, काय झालंय, सर्व सर्व नीट सांगितलं त्यांनी. मग ते आम्हाला ॲक्च्युअल प्रॉब्लेम कळाला काय आहे. आणि मेन म्हणजे मी स्माईल करते आणि त्या हिरड्या पण या पण जास्त दिसताना, तर ते बोलले ते पण कवर होईल, जेव्हा दात नीट होतील तेव्हा ते पण कवर होईल. आणि एक जो दात आहे इकडचा तो खूप जास्त किडलेला आहे, तर त्यामुळे तिथे काहीतरी त्यांचं सिमेंट बिमेंट भरावं लागतं असं काहीतरी असेल. तर ते बोलले की सिमेंट भरावं लागेल त्या दातामध्ये, तर ते सर्व रिकवर होईल असं बोलले एका ठिकाणी. बट त्यांनी बजेट खूप जास्त सांगितलं, आमच्या बजेटनुसार त्यांचं बजेट खूप जास्त होतं. तर आम्ही अजून एक दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा गेलो होतो, तिथे पण आम्ही बघितलं तर तिथे आम्हाला सांगितलं नॉर्मली. तर आता बघूयात. आणि अजून एक आमच्या फॅमिलीमध्ये सुद्धा एक डॉक्टर आहेत जे ब्रेसेस वगैरे बसवतात, तर आता त्यांच्याकडेच जायचं आहे. आता वाजलेले पाच, त्यांनी पाचचा टाईम दिलेला होता, बट आता ऋषी बाहेर गेलेला आहे, त्यामुळे ऋषी आल्यावर आम्हाला त्यांच्याकडे जावं लागणार आहे. तर आता आम्ही परत एका हॉस्पिटलमध्ये चाललेलो आहे, डेंटलमध्ये. काय बोलतो रे, डेंटल क्लिनिकमध्ये चाललेलो आहे.
डेंटल क्लिनिक. खरं तर गरज तुला मेंटल क्लिनिकची आहे, पण सध्या डेंटल मध्ये चाललोय.
शांत, डेंटल क्लिनिकचीच गरज आहे मला. आणि आता बघू तिथे काय बोलतात, तिथे पण आता परत ते चेक करतील ते पूर्ण ते मशीन बिशीन घालून.
नाही नाही एवढं चेक करणार, वरतून वरतून सांगतील आता.
आता सर्वात आधी ना आम्हाला हर्षदला पिकअप करायचंय, कारण की तो गेलाय ट्रिपला. आता त्याच्या गप्पा लय मोठ्या मोठ्या असणार आहे ना, लय भारी भारी गोष्टी सांगाल, आम्ही हे केलं ते केलं.
हम्म. आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, इथं बसलो तिथं बसलो, याने ह्या पोरानं तसं केलं, ह्या पोरानं तसं केलं, सगळं सांगायला
तो आल्यावर त्याचा इंटरव्ह्यूच घेऊ आपण. पहिले आल्या आल्या पहिले विचारू त्याला काय काय केलं, मज्जा आली का नाही आली.
मजा आली म्हणाल. पोरांना काय फक्त गाडीमध्ये तरी हिंडवलं तरी मजा आहे. मोठं झाल्यावर माणसाला ते बोर वाटतं, पण लहानपणी ना फिर मित्र मेन मेन म्हणजे फिरणं इम्पॉर्टंट आहे त्यांच्यासाठी.
मित्र मित्र असताना रे सर्व असं. हा
भले त्याला तिथं काही दाखव ना दाखव.
फिरणं, मस्ती.
लहानपणी आपण कुठेही गेलो, दौलताबाद पण आपल्याला किती भारी वाटायचं. म्हणजे तिकडच्या
हो,
तेच म्हणली ना ही म्हणे मला पहिलं दौलताबादला गेला कायच वाटायचं बाप किती.
साईडला जरी गेलो तरी किती दूर आलो,
मी गावाकडून आले होते ते दौलताबाद बघायला, म्हैसमाळ बघायला गावाकडून.
म्हणजे भुसावळवरनं.
हा मग हा भुसावळवरून आले होते हे बघायसाठी.
आणि आता इथल्या इथं तर ते असं असतं ते.
आपण बघितलं ना रे, खूप वेळेस बघितलं आणि एकदा नाही खूप वेळेस बघितलं, त्याच्यामुळं.
तरी पण
आता आलोय आम्ही हर्षदच्या शाळेजवळ आणि अजून त्यांना वेळ वाटतं यायला.
हर्षदची शाळा दाखव.
हम्म. हर्षदची शाळा,
शाळा
हर्षदची शाळा बिल्डिंगच आहे रे, घरासारखंच वाटतंय.
पहिले तर आम्ही आमची जिथं शाळा होती का ते घरच होते, खरंच घर होतं.
हो का?
हा तिथंच म्हणजे त्या घरात असे किचन पण होतं, किचन मध्ये सुद्धा वर्ग होता. <laughs>
हम्म. हे पण अशी बिल्डिंग अशी घराचीच वाटली मला.
नाही, ही शाळेने स्वतः घेतलेली ही आणि तिकडची बिल्डिंग.
हम्म. यार खूप जास्त भूक लागली होती, त्यामुळे ना आम्ही रिलायन्स मधून हे केक आणले होते, मग मी आता तेच खाते.
मी तर बाहेर खाल्लं होतं मस्त पाणीपुरी, शोरमा. सो मला तर काही भूक नव्हती.
वाव, माझ्या का तोंडाला पाणी सोडतोय पण
मी इकडं पाणी सोडलं काही म्हणते.
मस्त पैकी शर्मा पाणीपुरी. तर आता हर्षद आलेला आहे फिरून.
आणि रेन डान्स नाही घेतला, त्यांचा पैसा गेला.
अरे रे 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 रे, काय काय केलं सांगा आता.
आ, तर का घसरगुंडी वगैरे खेळलो, मग क्रिकेट खेळलो, मग गेले गेले ना ब्रेकफास्ट केला, इडली खाल्ली, अजून इडली खाल्ली आणि पोहे खाल्ले.
अरे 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 बेसिक दिलं तुम्हाला सगळं, पिझ्झा बर्गर वगैरे काही नव्हतं.
हा, ते कस काय देईन.
अरे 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 मग साडेसातशे रुपयात
<laughs> हा बरं, अजून काय काय केलं सांग मला.
हा मग त्याच्यानंतर आहे ना आम्ही ना हॉर्स रायडिंग हॉर्स रायडिंग पण नाही केली,
अरे
अर
करूच नाही दिली आम्हाला. आणि मग कॅमल राईड केली, अजून बैलगाडी पण चाल राईड केली, अजून अजून बाय सर.
अजून काय?
बैलगाडीत बसायला तर आपण मामाच्या गावाला पण गेलो असतो.
हा ना,
आणि मग बस एवढंच.
अजून एवढंच केलं?
आणि डान्स वगैरे.
बोर झाला मग वाटतं मला वाटतं तुला आज.
बोर नाही, मी झोपलो होतो गाडीत.
अरे देवा, याला सातशे रुपये झोपायचेच दिले.
नाही येतानी येतानी
गाडीत झोपला ना, गाडी गाडीत
येताना झोपला होता का?
हो, मला खूप झोप येत होती.
सगळे मुलं झोपले होते?
नाही.
मग मस्ती करत असतील बाकीचे मुलं.
हा मी झोपून घेतला मस्त.
रात्री पिक्चर जर नसता बघितला तर तुला पण मस्ती करता आली असती.
मी जातानी केली ना, येतानी नाले बोर होत होत.
बोर होत होत होत. सिद्धार्थ गार्डनला पण हे होतं मग सगळं.
अजून तो वाला आपण स्विंग झोका नव्हता बघितला का, तोही केला.
हा तो पण केला.
आणि तिथे ना ते ऍडव्हेंचर पार्क बनवलेला आहे, पण ते आम्हाला करूच नाही दिलं.
तोही केला.
मोठ्या मुलांना आहे म्हणे, मग मोठ्या मुलांनी केलं.
अरे रे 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 हर्षद, आम्ही मस्त पैकी रिलायन्सला गेलो होतो. एवढी मोठी शॉपिंग केली.
शॉपिंगला.
हे बघ इथे शॉपिंग.
काय काय आणलं मला, काय आणलं
अरे एक पोरगा नव्हता रे, मिस झाला एक पोर. आम्ही आमची आमची केली सगळ्यांनी, आम्हाला काय काय पाहिजे होतं ते. तुला कस काय घेऊ आम्ही?
ते माझं माझी बेडरूम पुसायला.
शांत बस, शॉप पुसायला येते.
हा.
अरे शॉपवर ठेवायला.
शॉपवर काढून द्यावं लागेल ते.
मग आम्ही क्लिनिकमध्ये पोहोचलो. त्यांनी पूर्ण चेकअप वगैरे केला. पहिले त्यांनी बघितलं किती गॅप आहे, काय आहे, सर्व त्यांना जे बघायचं होतं ना ते सर्व बघितलं. त्यानंतर दुसरे डॉक्टर होते, ते येणार होते आणि ते क्लिप बसवणार होते. आणि बरं झालं ते आजच तिथे व्हिजिटसाठी आलेले होते, म्हणून मग ते बोलले की ते थोड्या वेळामध्ये येणार आहे, तर तुम्ही परत नंतर या, ते बसवून देतील. तोपर्यंत हेच डॉक्टर जे होते ना ते पूर्ण माझ्या टीथची पूर्ण तपासणी करत होते, कसं काय, कुठला दात काढावा लागेल का काय, सर्व बघत होते. पहिले तर आम्हाला पूर्ण दातालाच क्लिप बसवायचे होते, बट झालं काय ना, त्यात पूर्ण दातांना जर नीट करायचं तर मग त्यात दात काढावा लागत होता. बट ते नको म्हटलं, मला फार भीती वाटत होती दात काढायचं म्हटल्यावर. म्हणून मग आम्ही डिसाईड केलं की जे पुढचे दोन दात आहे ना तेच फक्त मध्ये गेले पाहिजे, बाकी नको. आणि तसं केलं असतं ना तर पूर्ण चेहरासुद्धा चेंज झाला असता. म्हणून मग म्हटलं नको, ठीक आहे, जे समोरचे दात आहे ना तेच मध्ये टाकू. मग या डॉक्टरांनी पूर्ण चेकअप केला आणि हे डॉक्टर बोलले ते साडेसहा वाजता येणार आहे. मग आम्ही तोपर्यंत शॉपवर गेलो.
ए, अरे उठ ना आळशी, तोंड तर बस.
रडलं ते.
नाही, हसू नका, हसू नका त्याला, हसू नका.
हे आज नका रे, शांत बसा.
हसू नका. काय होतं एवढं त्याला पाहिजे.
आंघोळ घेतली ना त्याने, त्याला रेन डान्स नाही भेटला ना यार, म्हणून टाकलं पाणी.
हा, म्हणून आंघोळ घातली तिने, रेन डान्स नाही केला. हर्षद,
त्याच्यासाठी थोडे आणले, तुला आणलंय ते.
हर्षद, ए हर्षद, ए ए हर्षद, ए हर्षद,
तू दिवसभराचा फोन बघितला नाही म्हणून तुझं तोंड उचकलेलं वाटतंय ना,
उठ, त्याला तोंड पुस ना.
बोर झालंय म्हणून नाही. दिवसभर बिचारायला फोन नाही बघायला भेटला म्हणून त्याचं तोंड उतरलंय रे. हाय ना हर्षद? आ ऐ पाणी गेलं बैरा झाला काय? बैरा झाला एक पोरगा बाबा. अय हर्षद, अरे रेन डान्स नाही भेटला रे बिचाराला म्हणून.
काय म्हणतो शिवा, बाकी काय चालू आहे?
इकडे मला सांग बरं, अजून काय काय खाल्लं तू तिकडे, काय केलं सांग बरं. ते फोन काय बघत बसलं, इकडे चल पटकन. हा नाही, अरे मला सांग ना काय काय केलं तिकडं. तेवढंच केलं का? झोपून राहा बरं मग आता.
कोण कोण?
अरे हर्षद, तू ते लिस्ट करून नेलं होतं, ते खाल्लं का सर्व? आ तूच खाल्लं का मित्रांना पण दिलं होतं?
डोळे पुस, डोळे, डोळे.
मित्रांना पण दिलत.
दोघंच बैठ्या, मी ते एकटा जाणार आहे.
आणि मित्रांनी पण आणलं होतं का मग?
म्हणून म्हणलं सांग. एकतीसला ना? हा.
तर आता आम्ही चाललोय घरी, कारण की मला खूप जास्त भूक लागली होती आणि हर्षद पण लय बोर झालेला आहे.
मला भूक लागली.
हम्म मला पण लय भूक लागली. चला आता घरी जाऊ. हर्षद कोण तोंड फुगून बसलाय पण काही कळणार नाही.
त्याची ट्रिप आहे ना, मी सांगतो, त्याची ट्रिप अख्खी त्याला बोर गेली.
बोर गेलेली.
त्याचा चे त्याचा चेहरा सांगतो, त्याला ट्रिपला बिलकुल मजा नाही आली. खरं सांगतो हर्षद, तू जास्त मजा तर आम्ही केली.
बर खरं सांग, मजा आली का तुला ट्रिपला?
ते समोरच्या गाडीत बघ कशी चमका
आणि
नाही म्हणतोय.
करतात.
जर त्याला मम्मी ते म्हणले असते ना नको जाऊ, तर मग तुम्ही जाऊच देत नाही, असंच नाही तसंच नाही. ट्रिप पेक्षा ना आपल्या असं फॅमिली सोबत जास्त मजा येते.
हा,
ट्रिपला कोणाला मजा येते माहिती का? ज्यांची फॅमिली वगैरे फिरायला जात नाही वगैरे, म्हणजे तसे पोरे ट्रिपला जातात. बट आपणच स्वतः इतकं फिरतो की मला असं वाटतं त्याला ट्रिप बोर झाली, कारण तो ऑलरेडी किती फिरतो आपल्यासोबत, किती गोष्टी किती ठिकाणी फिरलेला आहे.
मेन म्हणजे त्याला कुठंच कोणता मेनू आवडत नाही. तर काय म्हणतो, पानसट भाजी होती जेवायला आणि पुलाव होता. काय होतं दादू?
ते इडली, ते
इडली.
काय ते?
अ, पोहे सगळ्यात भारी होते, बाकीचं सगळं पानसट होतं.
अरे देवा, पोहेच आवडले.
पोह्यासाठी मग सातशे पन्नास रुपये दिले.
सातशे पन्नास रुपयाचे पोहे खाल्ले समज, जाऊ दे. तर आता आलो हॉस्पिटलमध्ये आणि आता फायनली ब्रेसेस बसत होते. पूर्ण चेकअप केला आणि आता हे ब्रेसेस माझे दीड वर्ष असेचे असेच राहणार आहे. खूप भीती वाटत होती पण थोडी हिंमत केली आणि फायनली बसवून घेतले. सो गाईज, तर आता आले मी खाली. आता जेवण वगैरे पण झालेलं आहे आणि माझी स्किन केअर पण झालेली आहे. आणि माहिती आहे थोडंसं बोलताना थोडं विचित्र दिसतंय तोंडाला, बट थोडे दिवस आता मला असंच थांबावं लागणार आहे. ॲटलिस्ट वन मंथ तरी मला असंच बोलावं पण लागणार आहे आणि असंच राहणार आहे, कारण की वन मंथ ते थोडंसं बाहेर राहणार आहे. त्यानंतर हे जे ब्रेसेस आहे ना, पूर्ण तार वगैरे ते सर्व मध्ये जाईल. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
Your back. We like all the same tracks. Listen all night in the sheets all black.